अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व झाले परियेसी, गुरुचरित्र विस्तारेसी सांगता संतोष होतसे. गाणगापुरी असता गुरु, ख्याती झाली अपरंपारू, भक्त होता एक शूद्रू, तयाची कथा ऐकपा. श्री गुरु नित्य संगमासी, जात असता अनुष्ठानासी, मार्गी तो शूद्र परियेसी, आपुले शेती उभासे. श्री गुरु ते नित्य देखोनी, धावत येऊनी शेतातूनी, आपण साष्टांगी नमोनी, पुनरपि जात आपुले स्थाना. मध्यान्हकाळी मठासी येता, पुनरपि चरणी ठेवी माथा. ऐसे किती एक दिवस होता, शूद्राची भक्ती वाढली. श्री गुरु तयासी न बोलती, नमन केलिया उभे असती, येणे विधी बहुकाळ क्रमिती, आला शूद्र नमस्कारा. नमस्कारिता शूद्रासी, श्री गुरु पुसती संतोषी, कागा नित्य तू कष्टतोसी, नमन करिसी येऊनिया. तुझे मनी काय वासना, सांग त्वरित आम्हा जाणा. शूद्र म्हणे आवड मना, शेत अधिक पिकावे. तयासी पुसती गुरुनाथ, काय पेरिले शेतात. शूद्र म्हणे यावनाळ बहुत, पीक आले तुझे धर्मी. नमस्कारिता तुम्हा नित्य, पीक आले असे अत्यंत, पोटरी येतील त्वरित, आता तुझे नि धर्मी जेवू. स्वामी यावे शेतापासी, पहावे अमृत दृष्टीसी, तू समस्ता प्रतिपाळीसी, शूद्र म्हणोनी न उपेक्षावे. श्री गुरु गेले शेतापासी, पाहूनी म्हणती त्या शूद्रासी, सांगेन एक ऐकसी, विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन मी तुजसी, जरी भक्तीने अंगीकारिसी, तरीच सांगू परियेसी, एक भावे त्वा करावे. शूद्र विनवी स्वामियासी, गुरुवाक्य कारण आम्हासी, दुसरा भाव आम्हासी नाही स्वामी म्हणे तो. मग निरोपिती श्री गुरु तयासी, आम्ही जातो संगमासी, परतोनी येऊ माध्यान्हासी, तव कापावे सर्व पीक. ऐसे सांगोनी शूद्रासी, श्री गुरु गेले संगमासी. शूद्र विचारी मानसी, गुरुवाक्य आपणा कारण. शीघ्र आला ग्रामात, अधिकारियासी विनवीत, खंडोनी द्यावे मला शेत, गत संवत्सराप्रमाणे धान्य देईन. अधिकारी म्हणती तयासी, पीक आले असे बहुवसी, या कारणे उक्ते मागसी, अंगीकार न करीती. नाना प्रकारे विनवी त्यासी, द्विगुण देईन गत संवत्सरेसी, अंगीकारिले संतोषी, वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी, लोक मिळवोनी तत्क्षणी, गेला शेतात संतोषोनी, म्हणे कापा तयासी. कापू लागता शेतासी, स्त्रीपुत्र वर्जिती तयासी, पाषाण घेऊनी स्त्रियेसी, मारू आला तो शूद्र. पुत्रा ते मारी येणे परी, पळत आले गावा भीतरी, आडबडदा राजद्वारी, पिसे लागले पतीसी.
पीक असे बहुवसी कापून टाकितो मूर्खपणेसी, वर्जिता पाहा आम्हासी पाषाण घाई मारिले. संन्याशाचे माहात्म्य वाचे बोले, पीक सर्व कोमळ कापिले, आमुचे जीवित्व भाणास गेले, आणिक भक्षितो एक मास आम्ही. अधिकारी म्हणती तयासी, कापी नाका आपुल्या शेतासी, पत्र असे आम्हापासी, गतसंवत्सरा द्विगुण धान्य द्यावे. वर्जावया माणसे पाठविती, शूद्र न ऐके कवणे गती. शूद्र म्हणे अधिकारी भीती, पेवीचे कण आता देईन. दूत सांगती अधिकारियासी, आम्ही सांगितले शूद्रासी, सांगोनी पाठविले तुम्हासी, विनोद असे परियेसा. जरी भीतील अधिकारी, तरी देईन आताची घरी, गुरे बांधीन तयांचे द्वारी, पत्र आपण दिले असे. दूत सांगती ऐशा रीती, पुढे वर्तली काय स्थिती, राजा अधिकारी तया प्रती काय उत्तर बोलतसे. अधिकारी म्हणती तयासी, आम्हा चिंता कायसी, पेव ठाऊके आहे आम्हासी, धान्य आहे अपार. इतुके होता शूद्रे देखा, पीक कापिले मनःपूर्वका, उभा असे मार्गी ऐका, श्री गुरु आले परतोनी. नमन करोनी श्री गुरुसी, शेत दाखविले कापिले ऐसी, श्री गुरु म्हणती तयासी, वाया कापिले म्हणोनी. विनोदे तुझ सांगितले, तुवा निर्धारे कापले, शूद्र म्हणे तुमचे वाक्य भले, तेची मज कामधेनू. ऐसे ऐकोनी श्री गुरु म्हणती, निर्धार असे तुझे चित्ती, होईल अत्यंत फळप्राप्ती, चिंता न करी मानसी. ऐसे सांगोनी श्री गुरुनाथ, आले आपण ग्रामात, सवे शूद्र असे येत, आपुले घराप्रती गेला. पुसावया येती समस्त, तयाचे घरी होतो आकांत. स्त्रीपुत्र सर्व रुदन करीत, म्हणती आपुला ग्रास गेला. शूद्र समस्तांते संबोखी, न करी चिंता रहा सुखी, गुरुसोय नेणती मूर्खी, कामधेनू वाक्य तयांचे. एकेकाचे सहस्रगुण, अधिक लाभ तुम्हा जाण, स्थिर करा अंतःकरण, हानी नभे निर्धार पै. गुरुकृपा होय जासी, दैन्य कैचे होय त्यासी, निधान जोडले आम्हासी, म्हणून शूद्र सांगतसे. नर म्हणू नये श्री गुरुसी, शिवस्वरूप जाणा भरवसी, असे कारण पुढे आम्हासी, म्हणून निरोपिले असे मज. नाना परी स्त्री पुत्रांसी, संबोधित असे शूद्र अतिहर्षी, इष्टजनबंधुवर्गासी येणेची रीती सांगतसे. समस्त राहिले निवांत, ऐसे आठ दिवस क्रमित, वायू झाला अतिशीत, समस्त पिके नासली. समस्त ग्रामीची पिके देखा, शीते नासली सकळिका, पर्जन्य पडला अकाळिका, मूळ नक्षत्री परियेसा. ग्राम राहिला पिकाविण, शूद्र शेत वाढले शतगुणे, वाढला यावनाळ सगुण, एकेका अकरा फरगडेंसी. तै शूद्र स्त्री संतोषोनी, शेता आली पूजा घेऊनी, अवलोकितसे आपुले नयनी, महानंद करीतसे. पीक झाले अत्यंत, देखोनिया समस्त, येऊनी जनसमस्त तेथ महदाश्चर्य करीत देखा. येऊनी लागे पतिचरणी विनवीतसे करजोडोनी, बोले मधुर करुणावचनी क्षमा करी म्हणतसे. अज्ञानबदे अतिवेष्टिले नेणता तुम्हा ते निंदिले, गुरु कैचा काय म्हणितले क्षमा करणे प्राणनाथ. ऐसे पतीसी संबोधोनी शेतींचा देव पूजोनी, विचार केला दोघांनी गुरुदर्शना जावे आता. म्हणोनी सांगे स्त्रियेसी पूजो आली श्री गुरुसी, स्वामी पुसती तयांसी काय वर्तमान म्हणोनिया. चरणी लागली तेव्हा दोन्ही हस्तद्वय जोडोनी, स्वामी दर्शन उल्हासोनी उभी ठाकली सम्मुख. दोघे जणे स्तोत्र करीती जय जयाजी श्री गुरुमूर्ती, कामधेनू कुळदैवत म्हणती तूची आमुचा गुरुराया. तुझे अमृतवच आम्हा चिंतामणी प्रकार महिमा, पूर्ण केले आमुच्या कामा शरण आलो तुझ आम्ही. भक्तवत्सल ब्रीद ख्याती ऐसे जगी तुजवानिती, आम्ही देखिले दृष्टांती म्हणोनी चरणी लागली. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करीतसे भक्ती, श्री गुरु बोलती अतिप्रीती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊनी दोघे जण गेली आपुले आश्रमी जाण. कळिता मास काळक्रमण पीक आले अपार. गतसंवत्सराहूनी देखा शतगुणी झाले धान्य अधिका. शूद्र म्हणतसे ऐका अधिकारिया ते बोलावोनी. शूद्र म्हणे अधिकारियासी पीक गेले सर्व गावासी, वोस दिसे कोठारासी आपण देऊ अर्धा भाग. गतवर्षा द्विगुण तुम्हासी अंगीकारिले मी परियेसी, धान्य झाले बहुवसी शतगुणे अधिक देखा. परिदेईन अर्धसंतोषी संदेह न धरा हो मानसी, अधिकारी म्हणती तयासी धर्महानी केवी करू. गुरुकृपा होता तुजवरी पीक आले बहुतांपरी, नेऊनिया आपुले घरी राज्य करी म्हणती तया. संतोषोनी शूद्र देखा विप्रांसी वाटी धान्य अनेका, घेऊनी गेला सकळिका राजधान्य देऊनी. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्र महिमा परियेसी, दृढभक्ती असे जासी दैन्य कैचे तया घरी. सकळाभीष्टे त्यासी होती लक्ष्मी राहे अखंडिती, गुरुसेवा हो निश्चिती म्हणे सरस्वती गंगाधर. इति गुरुचरित्रामृत गुरुशिष्य संवाद विख्यात ता शूद्रावर प्राप्त अष्टचत्वारिंशोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्रवरप्रदानं नाम अष्टचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.